हे आहे एबीएन मीडिया नेटवर्क. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी.
ताहराबाद वनविभागाचा सावळागोंधळ. वन परिक्षेत्र अधिकारी सानेंनी व्हावे आता तरी शाने. मांगीतुंगीच्या पाडावर कंपाऊंड जाळ्या बसविण्याची मेहर नजर कुणाची? आदिवासींच्या शेत जमिनी हडप करण्याचा कुटील डाव तर वन विभागाची मेहरबानी कुणावर? न्याय हक्काच्या मागणीसाठी दहा जून पासून युवा मराठा महासंघाचे आदिवासी बांधवांसोबत ताहराबाद वन विभागाच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण आंदोलन. न्याय मिळेपर्यंत आंदोलनावर ठाम राहण्याचा निर्धार. युवा मराठा न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर.
अ, माझं गावाचं नाव आहे बिलवाड मांगीतुंगी, अ, मौजे बिलवाड. माझं नाव आहे श्यामा नामो माळे आणि आप हे आपले सगळं सहकार्य आहे, सहकार्य आणि भिल समाज आहे, सगळं एक एक एकखटीत झालेले आहे, एक समाज एकखटीत होणार आहे. आणि इथं कमीत कमी आज आमच्या आजोबा पंजोबापासून आमची समाज कसत होती या पठारावर, जमीन कसं शेती कसत होते, शेती करत होते आमचे समाज.
या शेती शेती
तर आ हे वन विभाग जेव्हा नवीन ट्रस्ट आलं या गावामध्ये, जेव्हा न- नवीन ट्रस्ट आल्यावर त्यांनी हा हा कंपाऊंड करून आमच्या लोकांना काढून दिलं आणि वन विभागाने ते कसं काय केलं हे ते आम्हाला सांगता येणार नाही.
हम्म.
मात्र आजपासून आणि याच्या येणाऱ्या दिवसामध्ये आमचे लोक सगळे पल कसणार आहेत या या जमिनीवर.
पुन्हा या जागेवर
पुन्हा या जागेवर आमचे समाज स्थानिक होणार आहे आणि क शेती कसणार आहे आणि पोटाचं निवारण करणार आहे.
आणि शेती कसणार आहे. बरोबर.
तर आम्हाला हा तार कंपाऊंड कसं काय केलं, कशी काय परवानगी दिली वन विभागाने असो का कोणत्याही शासकीय अधिकाऱ्यांनी असो, हा कसं काय परवानगी दिली, हा तार कंपाऊंड काढायला पाहिजे, ही विनंती आहे आमची.
हम्म, हम्म, हम्म. चालेल, धन्यवाद. धन्यवाद.
नाही, हा, नव्या वाल्यांनी मारला.
मग याला वन विभागाने परवानगी दिली का काय?
अ, दिली कसं काय?
ही वन विभागाची.
हं? म्हणजे हा दोन हजार सोळा पासून हा तार कंपाऊंड केलेले आहे आणि या तार कंपाऊंडची परवानगी वन विभागा.
खेडेगाव असो की शहर, प्रत्येक बातमीवर आता आमची नजर. आता युवा मराठा न्यूज चॅनल बनले अधिक खास. रोज रात्री बघा आठ वाजता डेन केबल एकशे त्र्याण्णव आणि एकशे चौऱ्याण्णव नंबरवर.